विजयी सभेमध्ये सामील झालेल्या माझ्या सर्व पदाधिकारी बंधू भगिनी, महायुतीचे सर्व नेते पदाधिकारी बंधू भगिनी, विशेष करून उपस्थित असणारी माझी धर्मपत्नी व मूलवासीय व विधानसभेतील उपस्थित माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या विजयाबद्दल, गोरगरीब कष्टकऱ्यांच्या विजयाबद्दल महायुतीच्या सर्व नेते पदाधिकारी असंख्य कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. विशेष करून लाडक्या बहिणींनाही धन्यवाद देतो. जिथं जायचो तिथं एकच नारा असायचा, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ. आणि म्हणून मी माझ्या धर्मपत्नी सपनाला सुद्धा घेऊन आलो. तिला सांगितलं की आता या सर्व माझ्या लाडक्या बहिणी म्हणजे तुझ्या लाडक्या ननंदा आहे. आता माझ्या सोबत मी मुंबई असताना ही जबाबदारी तुला पूर्ण करावी लागेल. खर तर मी या मतदारसंघातून चौथी निवडणूक लढवली. मनात एक संदिग्धता होती की लोकसभेमध्ये मतदारांनी समर्थन दिलं नव्हतं, पण आज जेव्हा आकडे पाहिले तर मतदाता भी छप्पर फाड के देता है. मला 2009च्या पहिल्या निवडणुकीत 86,196 मतं होती. 2014च्या निवडणुकीत 1,03,718 मतं होती. 2019 मध्ये पुन्हा 86,002 मतं आणि आज तुम्ही 1,06,900 या जिल्ह्यातून सर्वात जास्त मतं घेऊन व सर्वात जास्त फरकाने तुम्ही निवडून दिलं. तुमचे कितीही आभार मानले तरी कमी आहे.
मी गाडीत उभा राहून मनात विचार करत होतो की हेच ती विधानसभा आहे का, हाच तो मतदारसंघ आहे का ज्यांनी 6 महिन्यापूर्वी लोकसभेत मला आशीर्वाद कमी दिला. पण नंतर मनात विचार आला की लोकसभेत मलाही जायची इच्छा नव्हती आणि तुम्हालाही पाठवायची इच्छा नव्हती. खरं तर कधी कधी निवडणूक होत होती, पण एका गोष्टीचा मात्र खंत होती की या निवडणुकीत आमच्या विरोधी पक्षांनी जे मटण खाऊन बटन दाबा म्हटलं, ते बकरे अजून 2-3 महिने जगले असते, पण 3 महिन्यापूर्वीच बिचाऱ्यांना प्राण सोडावा लागला आणि त्यांची बद्दुआ नक्कीच लागली हे मी बघतो आहे. मी तुम्हाला विश्वास देतोय की आमच्या विरोधकांना रस्ता नको होता, आमच्या विरोधकांना मेडिकल कॉलेज नको होतं, ग्रामीण रुग्णालय नको होतं. खरं तर मी काल या सर्वांचे व्हिडिओ बघत होतो आणि मनात विचार केला की आता मोजून मोजून काँग्रेसचे जिथं घरं असतील तिथं चुकूनही रस्ता राहिला असेल तर आता रस्ता करण्याची आवश्यकता राहिलीच नाही, कारण सिमेंट रस्ता म्हणजे विकास नव्हे हे त्यांचं धर्मशास्त्र आणि विकासशास्त्र सांगताय. मी तुम्हाला विश्वास देतोय की तरुण तरुणींची बेरोजगारी.